रामेश्वर भट्ट आळंदीवरून देहूच्या दिशेनं पुन्हा निघाले. शिष्य धावत तुकाराम महाराजांकडे पुढे गेले आणि शिष्यांनी तुकाराम महाराजांना सांगितलं, आमचे महाराज येत आहेत, त्यांच्या अंगाचा दाह होतोय, काहीतरी करा. माऊलींनी सांगितलंय की तुमच्याशिवाय तो दाह शांत होणार नाही. आणि मग तुकाराम महाराजांनी काहीही विचार न करता एक अभंग लिहिला, चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होती, व्याघ्रही न खाती सर्पतया. अर्थ फार गोड आहे महाराज. ज्याचं चित्त शुद्ध निर्मळ आहे ना, शत्रू सुद्धा त्याचे मित्र होतात. फक्त मन पवित्र पाहिजे, शुद्ध पाहिजे, स्वच्छ पाहिजे. आणि त्याला वाघ आणि सर्प सुद्धा खाऊ शकत नाहीत, नष्ट करू शकत नाही. तुकोबारायांचं हे वचन आहे. अभंग लिहिला, कागदावर दिला, सांगितलं जा महाराजांना हे वाचायला दे. तो अभंग घेतला कागदावरचा, ते शिष्य पुन्हा वापस धावत आले. रामेश्वर भट्टांना तो कागद दिला आणि सांगितलं, महाराज तुकाराम महाराजांनी सांगितलं हा अभंग वाचा. अभंग हातामध्ये घेतला, अहंकार तर गेलेलाच होता, पण नम्रतेनं श्रद्धेने तो अभंग तुकाराम महाराजांचा रामेश्वर भट्टांनी वाचला. फक्त चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होती, व्याघ्रही न खाती सर्पतया. अभंग वाचला महाराज आणि रामेश्वर भट्टाच्या अंगाचा दाह शांत झाला. केवळ एक अभंग वाचनातून अंगाचा जर व्यावहारिक दाह संपन्न होत असेल तर संसाराचा ताप का नष्ट होणार नाही? लक्षात घ्या, अभंगामध्ये ही पावर आहे तुकोबारायांच्या, की वस्तुनिष्ठ चरित्र आहे, ती कथा आहे. जेव्हा तो धरणेकरी, दुसरा प्रसंग सांगतो आणखी एक, धरणेकरी ज्ञानोबारायांच्याकडे गेला, माऊली मला धन पाहिजे, विद्या पाहिजे. ज्ञानोबारायांनी सांगितलं देहूला जा, तुकाराम महाराजांच्याकडे जा. तिथं गेला, तुकाराम महाराज त्या ठिकाणी नामस्मरण करत शांत बसलेले होते. त्यांना हलवून वृत्तीवर आणलं, जागं केलं, म्हटलं मला धन पाहिजे, मला विद्या विद्या पण पाहिजे, श्रीमंतही व्हायचंय, विद्वानही व्हायचंय. अगोदर तर तुकाराम महाराजांनी त्याला समजावून सांगितलं, अरे कशाला नेदी चित्ता शांती ऐशी विद्या कशाला, काय करायचंय हे ज्ञान वगैरे, नामस्मरण कर, भक्ती कर, आणि धन वगैरे मिळून कुठं तुला समाधान मिळणार आहे का? पण तो म्हटला द्यायचंय तर द्या, नाही तर नाही म्हणून सांगा, नाहीतरी मला वाटलं होतं की तुमच्याकडेच नाही तर तुम्ही मला काय देणार. श्रद्धा नव्हती. तुकाराम महाराजांनी सांगितलं, हे बघ इथं नारळ आहे, घेऊन जा, श्रीमंत होशील. तुकोबारायाचा आशीर्वाद होता महाराज तो. आणि अभंग धरणे करायचे प्रसंग, अकरा अभंग आहेत गाथ्यामध्ये, ते कागद दिला आणि म्हटले हे वाच, विद्वान होशील. तुकोबारायाचा आशीर्वाद होता, पण त्याचा विश्वास नाही बसला. त्याला वाटलं अकरा अभंग वाचून कुठं विद्वान मी होणार आहे का, आणि नारळ हे फोडून खाल्ल्याच्या नंतर मला काय धन मिळणार आहे का, पाणीच राहणार काही.
श्रद्धा नाही नव्हती काही कोणत्याही प्रकारची. तिथंच नारळही टाकून दिला आणि तो कागदही टाकून दिला. धरणेकरी वापस निघून गेला. त्या रस्त्याने कोंडोबा नावाचा ब्राह्मण जात होता देहूमधून. तुकाराम महाराजांनी सांगितलं, कोंडोबा इकडे ये, ते अभंगाची जी चिठ्ठी आहे ते घेऊन जा घरी आणि तो नारळ आहे तो घेऊन जा. तो श्रद्धाळू होता, अनपढ होता, शिकलेला नव्हता, अक्षर शत्रू होता, वाचता येत नव्हतं, पण श्रद्धेने तुकाराम महाराजांची भक्ती करत होता. त्यांच्या कीर्तनात उभं राहत होता टाळ घेऊन. भक्त होता तुकाराम महाराजांचा. ती अभंगाची चिठ्ठी घेतली, वाचायला लागला. त्याला वाचता आलं आणि ते अभंग अकरा अभंग त्याने पुटपुटले, वाचले. चरित्रामध्ये असं वर्णन केलंय, त्याला वेदाचं आणि शास्त्राचं ज्ञान झालं. वेदाचे मंत्र म्हणत तो घरी गेला. घरी गेला, तुकाराम महाराजांचा प्रसाद आहे म्हणून नारळ फोडलं तर नारळातून हिरे निघाले, रत्न निघाले, श्रीमंत सुद्धा झाला. तुकाराम महाराजांच्या अभंगाची ही पावर आहे. याला म्हणतात शब्द नावाची श्री. विठोबा रखुमाई. श्री संतांची या माथा चरणावरी. संतांच्याकडे शब्द श्री आहे. पुन्हा विनंती करतो, ऐका, पुन्हा माझी विनंती आहे की आपल्या जीवनामध्ये जरा शब्दाचं ऐश्वर प्राप्त करा. कधीतरी वेळ काढा. या धनासाठी, पैशासाठी आपण आपला